तिने विचारली यांना.
त्या त्या मुख्य होत्या त्या. म्हणलं खरंच, म्हणजे खरंच सांगू का? ते म्हणे हो, खूप घाण दिसायली म्हणलं. <laughs> नाही नाही, खरं म्हणजे खरंच.
7,000ची साडी होती भाऊजी तिने, 7,000ची साडी.
हां.
आता ती बाई किरकिर करते, ती साडी, तिने म्हणजे ती साडी पाहिजे तुझ्या नवऱ्याच्या वाक्य डोक्यात येतात म्हणे, सन्न करते म्हणजे डोकं. म्हणून मी आधी साडी टाकते, मी ही साडी घालणार आहे ह्या कार्यक्रमाला घालून ना, तर ते चक्क गच्चाळ घाण, याच्या पलीकडे शब्द नाही त्याला. असं कोण डायरेक्ट बोलते? असं वाटते बायकांना.
मला काय वाटतं माहिती आहे का, पटकन तुम्हाला जे आवडले ना, एखादं सूत आवडलं,
नाही, असं असं कसं असते, आपण पैसे खर्चून चाललो पण तिथं आपण घ्यायलाच ना.
अरे पैसे काय त्या दुकान विकत घेतं का त्याचं आता?
समाधान, समाधानावर सगळ्या गोष्टी आहेत. समाधान
तेच तेच सांगालो, बाईचं समाधान कुठंच नाही, कोणत्याच रंगात नाही, काहीच नाही.
नाही असं काही नाही करते.
सगळा माइंडसेटचा खेळ आहे, माइंडसेटचा खेळ आहे.
चार बायका दुसऱ्या दुसऱ्या घेऊ लागल्या तिने, हा
बाजूची बाई जर समजा साडी घेत असली, हिची नजर आपला गठ्ठा सोडून त्याच्यावर, ती दाखव बरं, ती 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 जांभळी जांभळी पर्पल, ती रेड वर, अरे इथं बघ ना तिथं काय, मग ते आणायचं, मग ते काही नाही. ती बाई काय करते जाताना, अहो थांबा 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 थांबा, ती आम्ही घेतलेली आहे. अरे का आम्ही लगेच घ्यायलो का काय? तळमळ बायकाला कुठंच समाधान नाही, कुठंच समाधान नाही.
तिच्यासमोर त्यानं काय म्हणते बाई इतकं बोलते त्याच्या. अहो मी फक्त त्याला करतोस का म्हणले, मी कर म्हटले नाही म्हणलं त्याला, करतात का मामा 10 न द्या की असं म्हण, तुला फुकट द्या तरी तुमच्या बायकाला कमीच पडते म्हणे, दिवसभर झालं ते राबते राब राब म्हणले, तुमचा स्वभावच जात नाही म्हणले, इकडं किती घालतात म्हणले, पण ते कष्ट करणार आहे तर दिले तर काय तुझ्या घरचं बिघडायले.
आम्ही कापड दुकानात जातो, कापड दुकानात साड्या घेण्यासाठी वगैरे. आता नांदेडमध्ये मोठे मोठे दुकानं आहेत. आता आम्ही तसं एक 17-18 वर्षापासून एकाच दुकानात जातो. जेव्हा जातो त्या दुकानात तेव्हा एक लक्षात येते की ते बिचारे सेल्समन असतात ना, ते थकलेले असतात, म्हणजे गळून गेलेले, एनर्जी डाऊन वगैरे वगैरे. कारण एक बाई एक साडी पाहेल घेईल असं काही भरोसा नाही. ती 50-100 घात पाहते आणि कधी कधी घेते नाही. मग ते सगळं आवरून ठेवा, पुन्हा बांधून ठेवा, तेवढ्या घड्या घाला वगैरे, हे सगळं ते बिचारांना मला माहीत आहे ते. कारण मी सुद्धा शिक्षणाच्या काळामध्ये एका मॅचिंग सेंटरला कामाला होतो, 125 रुपये महिन्यानं, NSB कॉलेजला असताना. मग ते अनुभव आहे त्या गोष्टीचा. मग ही आता आम्ही जातो दोघंजण सोबत. मग गेल्यानंतर मग ही म्हणते, काका ती दाखवा, दादा ती दाखवा, ही दाखवा. अरे 50 पडलेत ना समोर, त्यातली बघ ना. नाही ते ती दाखवा. ते बिचारा ते आणणार, काढणार, दाखवणार, पण ते एक कलर नाही, दुसरा कलर आहे का, दुसरं त्याचं ते काही प्रकार आहे का, डिझाईन दुसरी आहे का, वगैरे वगैरे. मी म्हणतो अगं इतकं काय, घे की हे. जेव्हा मी हे घे म्हणतो तेव्हा त्याला फार सुख वाटते पुढच्याला. ते म्हणते बघा साहेब किती चांगला आहे म्हणते, आणि ही <laughs> बाई मागायली म्हणते.
प्रत्येक ठिकाणी मला अपमानित करण्याचा एक चान्स सोडत नाहीत त्यांनी. आणि मी भाजी घ्यायला घेतो आपण, आता कसं आहे माहिती आहे का, भाजीपाला घ्यायला गेलो सोबत, हे पिशवी घेतात, मग आपण ठरव पुढच्याला विचारा 15 रुपये पाव, 20 रुपये पाव असं म्हणलं तर माझं म्हणणं काय की त्याला 15 म्हणलं तर आपण 10 म्हणून पाहावं, काय वाचले तर आपलेच 5 रुपये वाचतील ना.
तुला का आता 5 रुपये द्याव का त्यानं, फुकट द्याव का त्यानं, दिवसभर झालं त्याने तर मग ऐकून तर घ्या. त्याच्यासमोर त्यानं काय म्हणते, बाई इतकं बोलते त्याच्या, अहो मी फक्त त्याला करतोस का म्हणले, मी कर म्हटले नाही म्हणलं त्याला, करतात का मामा 10 न द्या की असं म्हण, तुला फुकट द्या तरी तुमच्या बायकाला कमीच पडते म्हणे, दिवसभर झालं ते राबते राब राब म्हणले, तुमचा स्वभावच जात नाही म्हणले, इकडं किती घालतात म्हणले, पण ते कष्ट करणार आहे तर दिले तर काय तुझ्या घरचं बिघडायले. त्याच्यासमोर 100 गोष्टी बोलणार त्यानं, आपण गपचूप बसायचं. त्याने लाजून आमच्या दोघांच्या किरकिरीमध्ये 2 गोष्टी जास्त टाकते, बाई जाऊ द्या,
हो, ते म्हणते बा जाऊ द्या म्हणते, थोडं माप जास्त झालं तरी घेऊन जा बा म्हणते.
हां जाऊ द्या जाऊ द्या बाई, तुम्ही समाधान आहेत की नाही?
पण मी कामगार नेता आहे ना, कष्टकऱ्याचा नेता आहे मी, म्हणजे मी संघटना चालवतो.
अहो बाई <chuckles>
मग स्वाभाविक वाटते बा एवढं दिवसभर बसलेला माणूस आहे, त्याला 2 रुपये मिळावेत ना, आपण द्यावेत, आपण देऊ शकतो, असं माझी भावना असते. ही त्याच्यात जाऊन म्हणतात दूध संपलं म्हणलं तरी ते ओढतच राहते अजून, नका हो.
भांडणं भांडणं कशा
ते म्हणते नाही हो म्हणता येत नाही, जाऊ द्या हो मामा द्या.
आणि साडीच्या दुकानात ती काय पूर्ण होतं, पूर्ण करून होते.
हां, साडी, मग आम्ही त्या साडी दुकानात जातो, मग ही म्हणते ही दाखवा, ती दाखवा, ती दाखवा, ती दाखवा. ते बिचारा आणते ओझं ठेवते समोर, मग ते उघडून दाखवते, हे पसंत नाही, ह्याचा पदरच चांगला नाही, त्याचं काठच चांगला नाही, अमुक नाही तमुक नाही वगैरे वगैरे. मी तर काय दुकान काढून द्यायचं का तुला या माणसानं बिचारानं, पहिलंच थकलेलं आहे, भागलेलं आहे, हां आता काय सगळं घेते काय, याच्यातलं बघ कोणतं तरी निवड, मामा हे द्या ते द्या. मग मी काय करतो, हे एक बाजूला करतो ते बाजूला. माझा एक स्वभाव आहे, मी कधी एक साडी घेत नाही, 6 घेतो, 12 घेतो, 10 घेतो, गठ्ठाच, म्हणजे पुन्हा पुन्हा जायची आपल्याला ते वेळ येऊ नये. त्याला इतकं छान वाटते त्या सेल्समनला की म्हणते हे माणूस हे चांगलं आहे म्हणते.
अघोरीच अघोरी काम.
सावकार लई मला सावकार म्हणतात सगळेजण, मला कोणी <laughs> हे सावकार चांगले आहेत म्हणतात. बाईच जरा बाई त्रास देते ना, हे दाखवा ते दाखवा म्हणते.
हां
मी त्रास देत नाही, मी म्हणतो आहे ते छान गठ्ठा म्हणला, हे एकदा एक पसंत पडले घ्यायचं पटपट. तसं नाही, याच्यात काय आहे, त्याची काडीच बरोबर नाही, याचा रंगच बरोबर नाही, त्याचं सूतच बरोबर नाही.
पण त्या सेल्समॅनच्या दुकानदाराच्या बाजूने काय बोलतोस तू?
नाही ते हे चांगले आहे ना, छान आहे की मस्त आहे, एकदम बेस्ट आहे, बघ तुझ्या अंगावर टाकून किती छान दिसते म्हणजे नाही. ते म्हणजे अरे वा, हे तो आपलं आहे हे तर आपलं दिसायले.
नाही त्यांना त्यांना म्हणते नसते हो, सगळ्याच बायकांचं तसं असते, थोडंसं पाहू द्या ना दुकान, आम्ही आहेत ना सांगायला, मग ते कंटाळत नाही, ते फ्रेश होतात. एवढं त्यांच्याकडून बोललं की नाही बाई तुम्ही तुमच्या मनावर सांगा, साहेबाचं जाऊ द्या, तुम्हाला कोणती दाखवू, याच्यातून अजून भारी दाखवायचे का, बरं ते तर ते करतात आणि
काहीच नाही, सगळा माइंडसेटचा खेळ आहे हा, माइंडसेटचा खेळ आहे.
4 बायका दुसऱ्या दुसरं घेऊ लागल्या ते हां.
ते बाजूची बाई जर समजा साडी घेत असली, हिची नजर आपला गठ्ठा सोडून त्याच्यावर, ती दाखव बरं, ती ती जांभळी जांभळी पर्पल, ती रेड वर, अरे हिचं बघ ना तिचं काय, मग ते आणायचं, मग ते काही नाही. ती बाई काय करते जाताना, अहो थांबा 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 थांबा, ती आम्ही घेतलेली आहे, अरे का आम्ही लगेच घ्यायलो का काय. तळमळ बायकाला कुठंच समाधान नाही, कुठंच समाधान नाही.
हे याच्यातलं त्याच्यात, त्याच्यातलं ह्याच्यात सगळं सारखं आहे. पण मी मात्र हां हे छान आहे, हे बाजूला काढा, ते छान आहे, ते बाजूला काढा, दादा ह्याचे 5 द्या, किती कलर आहेत, 5-6 आहेत ना, हां ठेवा बाजूला. लगेच पटकन त्या इतकं छान वाटतं ना, मस्त. अरे हे ऐसा गिऱ्हाईक होणार ते.
बायकांना कुठं समाधान नाही, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, समाधान असं नाही हो. आता आपण तिथे गेलोत ना, आपल्याला त्याला पैसे घेऊन घ्यायचंय ना, मग ते मनाला तरी बरं वाटलं पाहिजे ना, आवडली पाहिजे. आता कसं साडी कोण घालते? बाई घालते. त्या बाईनं एखादी साडी 4 जणांच्या अंगावर पाहिलेली असते, म्हणून तिनं तिचं मत मांडते की बाबा ही नको, मग ह्याच्यात कलर वेगळा आहे का, ह्याच्यात डिझाईन. पुरुषांना काय, पुरुषांना फक्त एवढंच असते की हे बायकोसोबत गेलेत साडी घ्यायला, एवढाच यांचा मॅटर. यांना काय माहिती आहे मागचं पुढचं काय आहे ते, बाई कशामुळे नाही म्हणाली. बरं त्याच्यासमोर आता सांगावं का मी ह्या बाईच्या अंगावर तशीच साडी होती, असं नाही सांगू शकत ना तेवढ्या गर्दीमध्ये. आपण कसं नको तिच्या अंगावर पाहिलेली साडी अशी नको, ह्याच्यातून काही वेगळं आहे का असं वाटते बायकांना.
मला काय वाटते माहिती आहे का, पटकन तुम्हाला जे आवडले ना, एखादं सूत आवडलं,
नाही असं असं कसं असते, आपण पैसे खर्चून चाललो बरं तिथं आपण घ्यायलोत ना.
अरे पैसे काय त्या दुकान विकत घेतं का त्याचं? आता
समाधान, समाधानावर सगळ्या गोष्टी आहेत.
तेच तेच सांगालो, बाईचं समाधान कुठंच नाही, कोणत्याच रंगात नाही, कोणत्याच रंगात नाही.
नाही असं काही नाही.
एकदा असं झालं, माझ्या मित्राच्या मिसेसनं एक अशी छान राणी रंगाची छान साडी एका कार्यक्रमात नेसली. त्या जरा सावळ्या आहेत आणि ती राणी रंग वगैरे असं ते एकदम जरा भडक भडक जरा आता नेसल्या बाबतीत आता आपण काय मग त्यांना राहवलं नाही. ते मला म्हणे की भाऊजी म्हणे ही साडी कशी दिसते मला. मग मी म्हणलं आता काय सांगू बाबा ह्यांना, म्हणलं खरंच खरं सांगू का मग?
नाही खरं सांगा, खरं सांगा. नाही नाही खरं सांगा बरं.
हां खरं, ते म्हणे खरं सांगा.
तुमच्या बायकोला जर तुम्ही कसं बायको कशी म्हणजे म्हणजे त्यांना माहीत होतं की मी माझ्या नवऱ्याच्याच मनावर साड्या घेते आणि माझं आहे म्हणजे आहे माझं तसं की मी यांच्याच मनावर घेते.
म्हणलं त्यांना कळलं ते नवऱ्याच्या मनावर साड्या घेते म्हणून.
तुमची बायको खूप कौतुक करते म्हणे तुमचे की माझ्या नवऱ्याला सगळे कलर कळतात, म्हणजे मॅचिंग कळते सगळ्या गोष्टी, तशा हिशोबानं सांगा की चांगलं दिसायला का म्हणून. आता तीच करते धरती होती लग्नातली, तिने विचारली यांना.
त्या त्या मुख्य होत्या त्या. म्हणलं खरंच म्हणजे खरंच सांगू का? ते म्हणे हो खूप घाण दिसायली म्हणलं.
<chuckles>
<laughs> नाही नाही खरं म्हणजे खरं.
7,000ची साडी होती भाऊजी तिनं, 7,000ची साडी.
हां ती तशीच पडून अजून कपाटात.
ती आले की मला म्हणते ती साडी घेऊन जाय, ती साडी घेऊन जाय, मी तशीच आहे.
आजही म्हणतात त्या, ते घेऊन जा बा तुम्ही म्हणतात ते.
मला ती 7,000ची साडी कुणाला देऊ बाई? म्हणजे म्हणलं काय बाई तुझ्या नवऱ्यानं चक्क सगळे लोक बसले होते तिथं 20-25 लोकांमध्ये म्हणे, आणि म्हणे तुम्हीच मला चारदा विचारू लागलात.
नेसल्याच नाहीत त्या पण.
अहो म्हणजे असं सांगत असतात का, जे आहे ते सांगितलं म्हणे. ते तोंडावर म्हणतात. आपण सुद्धा काय घात म्हणून आपला अपमान आता मला माहिती आहे आपला अपमान पण, म्हणून मी आधी साडी टाकते, मी ही साडी घालणार आहे ह्या कार्यक्रमाला घालून ना तर ते चक्क गच्चाळ घाण याच्या पलीकडे शब्द नाही त्याला, असं कोण डायरेक्ट बोलते.
नाही, खरं म्हणल्यानंतर खरंच सांगायचं ना आपण, खोटं कशाला सांगायचं?
असं नाही म्हणजे खोटी स्तुती नाही.
प्रामाणिक मला वाटते प्रामाणिक मत मांडावं, आपलं प्रामाणिक मत मांडावं.
हां,
आणि
पण हे कुठं मांडलं पाहिजे ह्यालाही आहे ना मर्यादा, हे कुठंतरी शिकवलेलं आहे ना, कुठं मांडलं पाहिजे. मग आता आहे खरं बोलता खरं म्हणा ते कुठेही काय. आता आता ती बाई किरकिर करते, ती तिने म्हणजे ती साडी पाहिजे तुझ्या नवऱ्याच्या वाक्य डोक्यात येतात म्हणे, सन्न करते म्हणले डोकं. 7,000ची साडी कोणाला द्या वाटत नाही म्हणले.
नाही आता ते म्हटलं, आता नंतर मी थोडंसं आता प्रतिक्रिया देत नाही.
भीतीच गच्चाळ भाऊजाया सुद्धा घाबरतात माझ्या भाऊजाईला. आता कसं असते, तुमच्यासारखं परफेक्ट माणूस आणि परफेक्ट विचार पुढच्यामध्ये असावे ही तुम्ही अपेक्षा करणंच चुकीचं आहे. माझी लहानी भाऊजाई, एक तर तिचं कुटुंब म्हणजे घरी खूप होते, परिस्थिती साधारण. आता जेवायला वाढायचंय, तिला माहीत नाही भाजी कोणत्या चमच्यानं वाढावं, <laughs> चटणी कोणत्या चमच्यानं वाढावं. आता मी एक शिकले तुमच्या घरात, प्रत्येक असं नाही, आणि शिकत शिकत शिकते माणूस. ती भाजी वाढताना पोहे खायचा चमचा असते ना, ते त्याच्यानं भाजी वाढू लागले. तिला काय म्हणायचं वाकडं, अजून कोणता छोटा चमचा नाही का वाढायला म्हणे. आपण सासरवाडीला आलो, आपल्याला त्यांनी मानानं बोलवले जेवायला, हे कोणतं वाकडं बोलणं असते का? नाही ग म्हणले, बघ ना ती भाजी केवढी, ती चमचा केवढा घेतलाय तिनं, ती वाढायली किद्दा म्हणली, काय खाव म्हणले. तेच म्हणले चांगलं सांगायचं की मोठा चमचा घे थोडासा, असं मला तरी चालेल ना, अजून थोडा बारीक नाही का चमचा म्हणे. असं म्हणजे कुठं.
नाही नाही तसं नाही, पण म्हणजे एकदम कसं म्हणावं मी बारीक आहे का असं विचारलं त्यांना. <laughs>